खराब झालेलं सगळं टाक, काही ठेवू नको. बरं का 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 हे टाक नको.
होय.
अरे काळा ठिकार पडला नाही हो.
अरे हो माय का?
अरे खाते ना म्हणून कोंबडे.
अरे काळा टिकार पडला काय?
मग काय झालं हे बघा बरं.
फुकट लागला न्यायला. हा, एक तर खाली कोंबड्या.
अरे बेटे, लोकाला असलं काही नको चारू, जरा फ्रेश चार ना.
मरू दे, मेले तर मेले.
फ्रेश चारायचं.
ते मुळा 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 सुकलाय का मुळा?
मुळा सुकलाय तो.
अरे व्हिडिओ.
अरे फुकट्या, एक तर हरामखोरा, आम्हाला रात्री पार्टी दिली नाही.
काय?
उपाशी झोपिलं दलिंद्रीनी.
रात्री होती ना लक्ष्मी आईची जत्रा.
हा, तर मग ते तुम्ही हे खात नाहीत ना कोंबडं?
अरे तुझ्यासारखं निचाड माणूस मी आजपर्यंत बघितलं नाही.
बकर नव्हते का?
हरामखोरा तो मामाच्या तिकडे गेला ना, काल कोंबडा आलं हे गपचिप नवरा बायकोनी खाल्लं, पण आपला म्हणलं चला पुन्हा काय होतंय, चला ना थोडं जेवायला.
तिथंच कापलं. हो, सर्व तरी खाल्ला असता ना, ते खाल्ले तरी.
कशाला शेअर बाबा.
अरे तुमच्या तर काय पंक्ती तोडतात रोज.
नाहीत का पंक्ती? नाहीत कितीदा जेवला तू?
ह्याची तर पंगत असेल हे. होय केशव,
कितीदा?
हो.
ह्याच्या पंक्तीत असतात.
होय केशव, नाही.
तीन बार आणलं ना आम्ही.
अरे तीनदा खाल्लंस ना, तीनदा.
तिघा जणांनी, तिघा जणांनी तीन बार आणलंय.
हो. हे अरे
अरे नरडे नरडे खाल्लं सो हराम खोरा.
त्या मागाल्या व्हिडिओ मध्ये बघ.
बेटा, तो आता आता तर डीएनए केला का तर तुमच्या आतड्यामध्ये फक्त माझ्या नावाचं मटण दिसन.
तेच म्हणलं. तुझ्या तू जर असा
अरे
हा हा,
नरड्याला हात घातला ना तुझ्या आता, ते मटणाला हात लावला का, ते आमचं मटण एवढं ध्यानात ठेव.
तुझ्या अंगात जे रक्त वाढलंय का, 1 लिटर रक्त ते फक्त माझं असेल, माझ्या खाल्ल्या पिल्लेलं.
हा. हो. हेच केलं रे तो, हेच केलं, काही केलं नाही आतापर्यंत.
हा,
नुसतं बोलून ढवारा जेवला तो
आणि तुझ्या तुझ्या
हो.
लोकांचं काय नाही तुझं.
दातामध्ये आता फसलेलं काढ, माझंच मटण निघन.
ए तू आता ते फुकट, तू नुसतं एवढंच केलं, बाकी काहीच नाही तुझं.
हा.
हा, तुम्ही काय लागले सांगायला?
नुसतं बोलून ढवारा जेवतो तू लोकांचा, खोटं
अरे
भाऊ याने काय केलं सांग
उपटायला पक्कायस.
आतापासून तुम्हाला मी एवढं खाऊ घातलंय, एखादी बिल्डिंग बांधली असती मी 3 तळाची,
हा. कुणी?
आर बिल्डिंग बांधणार.
फुकटचा गड्डा चालला दोन दोन
पण मी विचार केला नाही का.
हे उचल उचल, हे हे उचल,
पिशा भरून का? फुकटचा गड्डा चालला दोन दोन पिशा भरून.
हा, टाक हे बी टाक
हे जा.
हो.
ना, हे हे टाक.
हा.
ज्या कोंबड्या कापून खातो त्या कोंबड्याला बी आपल्यापासूनच
हो.
त्या दिवशी त्या मामाला म्हणलं पार्टी बिर्टी ते ते हागले चिपाडात.
खाद्य.
चिपट लागले मामा.
मग काय ते विचारा ना, हागले चिपाडात ते.
ढिरी हालू नका.
अरे पण तुझ्यासारखा माणूस मी आजपर्यंत अख्ख्या भारत देशात बघितलं नाही बघ.
अरे ज्या कोंबड्या कापून खाल्ल्या त्याला खाद्य बी आपलंच आहे ना.
अरे
खाद्य सगळं आमच्या त्या कोंबड्याचं खाद्य
अरे रे बेटे,
आणि तू काय असं फुकट
सगळं माहिती का?
तू तर बेटे दार्शिन्यावर तोंड घेतो
खातो? तुला तर तुझ्या कोंबड्या बी आम्हीच जगवायच्या.
दारशानी.
आणि इथं बसवतो दार्शिनी तोंड घेऊन. हे असले दोन बागड बिल्ले सोबत घेऊन, ह्यांना बी काय आखली नाही तर आणि तुला बी काय आखली नाही तर.
हा हा, बघा ह्याला अक्कल,
अरे सुधरा सुधरा जरा सुधरा.
तू लय अक्कलवान आला तू, लागला लोकांना ज्ञान पाजळायला.
बघा ह्याला, सुधरा ह्याला.
हराम करा. तू किती खोल पाहते लोकांना कळून जरशी.
हा, 5 लाख रुपये महिन्याला कमी तर पण का गर्व केला का मी?
हा, तुझे 5 लाख
हा
हा, लोकांचे मुंडके मोडून
तिकडे घाल नदीला तू मग.
हा
इतके पिल्ले होते कोंबड्या इथे सगळे आतापर्यंत आम्ही जतन केलं होतं.
हो.
माझ्या खाद्य पदार्थ माहितीये का?
आणि त्यालाच कापून खायला लागला तू.
अरे माझ्या खात्यावर तू मोठा झालास ती दे दे सोडून.
कोण तुझं खाद्य काय खाद्य आहे तुझं?
मग
काय खाद्य म्हण?
अरे कमी खाद्य खाल्लं का तो माझं? कंटिन्यू तुला मटण आहे, म्हशीला सुगरा चारली तर मटण चारतो तुला मी रोज.
हेच केलं तो पाचवी पासून तो हेच केलं हराम खोरा माहितीये का?
हा
पाचवी पासून तो हेच केलं आतापर्यंत माहितीये का? काही केलं नाही तो, काही केलं नाही तो.
हो, काय केलं नाही.
धोर ह्याला, ह्याचं काय खाल्लं ह्याचं?
पाचवी पासून काही निघ बाहेर.
हान हान, धर त्याचा नरडा दाब, हान.
काय म्हणतो? काय म्हणतो? काय म्हणतो?
काय खाल्लं विचार त्याला आधी, काय खाल्लं तुझं?
काय म्हणतो? सांग काय म्हणतोय? काय म्हणतो तुझं म्हणणं काय?
ह्यानी खाल्लं नाही.
खाल्लं काय सांग आधी.
ए,
हान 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 हान,
सांग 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 काय म्हणतो? काय म्हणतो? काय म्हणतो?
माझं काय म्हणणं नाही,
हा
हाकल त्याला, हाकल
माझं एकच म्हणणं आहे,
हा काय
हाकल त्याला, त्याला हाकल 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 हाकल
कॅमेरामॅन राहा, भांडणं तर करू नका.
चल निघ बाहेर, निघ बाहेर चल, हो हो बाहेर चल चल परत येऊ नका.
हाकल त्याला, हाकल. हो बाहेर. काय खाल्लं रे तुझं? हान त्याला, हान.
हे बघ, निघ. निघ लवकर, अजिबात येत नाही तुला.
खाल्लं म्हणतो.
तू आता आला की तुला सांगतो.